अजित पवारांचा शिखर बँक घोटाळा आला समोर. आत्ताची सर्वात मोठी बातमी समोर आली आहे. कोट्यवधी रुपयांच्या शिखर बँक घोटाळ्यात उपमुख्यमंत्री अजित पवार यांची सुटका होण्याची शक्यता धूसर बनली आहे. घोटाळ्याचा तपास गुंडाळण्याच्या आर्थिक गुन्हे शाखेच्या भूमिकेला ईडीने विरोध केला आहे. पोलिसांनी दाखल केलेल्या क्लोजर रिपोर्टवर ईडीने आक्षेप घेतला आहे. याबाबत विशेष सत्र न्यायालय 5 मार्चला ईडीचा युक्तिवाद ऐकणार आहे. त्यामुळे अजित पवार यांना पुन्हा मोठा धक्का बसला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसपासून वेगळी चूल मांडून अजित पवार यांनी मिंधेंशी हातमिळवणी केली आणि 25,000 कोटी रुपयांच्या शिखर बँक घोटाळ्याच्या तपासात उलटी चक्रे फिरली. अधिक तपासात काहीच हाती लागले नाही असा निष्कर्ष काढून आर्थिक गुन्हे शाखेने अतिरिक्त क्लोजर रिपोर्ट दाखल केला आहे. हा अहवाल विशेष सत्र न्यायाधीश राहुल रोकडे यांच्यापुढे सादर करण्यात आला. त्यावर ईडीच्या वकिलांनी विरोध केला आणि या प्रकरणात हस्तक्षेप करण्यासाठी परवानगी मागितली. त्या अनुषंगाने न्यायालय 5 मार्चला ईडीची युक्तिवाद ऐकून घेणार आहे. त्या पार्श्वभूमीवर 15 मार्चच्या सुनावणीवेळी न्यायालय क्लोजर रिपोर्ट स्वीकारणार की नाकारणार याकडे पवार कुटुंबियांसह संपूर्ण राजकीय वर्तुळाचे लक्ष लागले आहे. न्यायालयाने क्लोजर रिपोर्टवर मूळ तक्रारदार सुरेंद्र अरोरा यांचे म्हणणे ऐकून घेण्यासाठी त्यांना नोटीस बजावली आहे. अरोरा यांनीही क्लोजर रिपोर्टवर तीव्र आक्षेप घेतला आहे. न्यायालय त्यांचे म्हणणे ऐकून घेऊनच क्लोजर रिपोर्टचा फैसला करणार आहे. ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे, शालिनीताई पाटील व माणिकराव जाधव यांनी या प्रकरणात याआधीच निषेध याचिका दाखल केल्या आहेत. त्यामुळे मिंधेंशी हातमिळवणी करूनही अजित पवार यांची शिखर बँक घोटाळ्यातून सुटका न होण्याची चिन्हे दिसत आहेत.